इंदापूर तालुका पोलीस पाटील संघटनेच्या वतीने वैष्णवांना पाच हजार ग्लास सरबत वाटप. जगद्गुरू संत तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये सामील असणारे वैष्णव यांना पालखी प्रस्थान स्थळापासून ते पंढरपूर पर्यंत अन्नदान मनोभावे करण्यात येते. हा पालखी सोहळा इंदापुरात आल्यानंतर अनेक सामाजिक संघटना, राजकीय पदाधिकारी, पांडुरंगाचे भक्त अशा अनेकांनी आपापल्या परीने वैष्णवांची सेवा केली. इंदापूर तालुका पोलीस पाटील संघटनेच्या वतीने तालुकाध्यक्ष सुनील राऊत व त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या वैष्णवांना थंडगार सरबताचे वाटप करून वैष्णवांची सेवा केली. यासाठी त्यांनी तब्बल नव्वद किलो साखरेचा सरबत केला होता. त्यामध्ये पाच हजार वैष्णवांना वाटप करण्यात आले. अशा स्तुत्य उपक्रमामुळे पोलीस पाटील संघटनेचे तालुकाभर अभिनंदन होत आहे. यावेळी सुनील राऊत, तालुकाध्यक्ष पोलीस पाटील संघटना, भारत मारकड, तालुकाध्यक्ष पोलीस पाटील असोसिएशन संघटना, अनिल भांगे, माजी तालुका अध्यक्ष, विजयकुमार करे, माजी तालुकाध्यक्ष, प्रदीप पोळ मार्गदर्शक, प्रदीप भोई सचिव, अरुण कांबळे सचिव, किरण खंडागळे, बाळासाहेब कडाळे, कोमल भोसले, शरद देवकर, हिरालाल देवकर, मोहन चौहान, अविनाश काटकर इत्यादी पोलीस पाटील उपस्थित होते. स्वराज्य न्यूजसाठी इंदापूरवरून आपले प्रतिनिधी प्रकाश आरडे.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला, माया बापा विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला, माया बापा विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुळशी.